नमस्कार, मी कविता. माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहे मिरर Devghar बघायला. अं, भरपूर काही गोष्टी आहे आतमध्ये. स्टार्टिंग प्राइस काय आहे आणि हे लोकेशन कुठे आहे, तर जांभळी नाकामध्ये. आणि याचं लोकेशन या सगळ्या गोष्टी मी डिस्क्रिप्शनमध्ये आणि पुढे स्क्रीनमध्ये देणारच आहे. तर सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला करूया स्टार्ट. मी लोकेशन सांगते. तर इथे या साईडला, माझ्या राईट साईडला आपण बघ बघतोय की सेंट जॉन आहे. सेंट जॉनच्या अगदी ते मधली गल्ली आहे. तिथे I D B I bank, बँकेच्या थोडं पुढे आला तर, तर हे गणेश स्पोर्ट्स आणि आणि हे ब- बरेचसे तुम्हाला शॉप वगैरे दिसतात. त्याच्या अगदीच अपोजिट साईडला हे बघा, मी तुम्हाला शॉपचं नाव दाखवते, जिवावत glass studio. या शॉपमध्ये आज आपण व्हिजिट करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत या सगळ्या गोष्टी आणि म्हणजे यांच्या प्राइस. तर तुम्ही बघू शकता माझ्या आजूबाजूला किती छान सुंदर सुंदर अशा ग्लासेस पेंटिंग वगैरे पण आहे, ग्लास पण आहेत आणि देवघर सुद्धा आहेत. त्या सगळ्यांच्या प्राइस आपण जाणून घेणार आहोत दादांकडून. दादा नमस्कार. आणि अं, काय प्राइस आहे आपल्या? स्टार्टिंग प्राइस काय आहे आपल्या?
डिफरेंट डिफरेंट है, हिंदी में बात कर सकते।
हाँ.
तो स्टार्टिंग रेंज चालू होते हैं, छोटे मंदिर वो है दो हज़ार, फिर कस्टमाइज़ करवा सकते हैं आप, वो बाद में चार हज़ार, छः हज़ार बढ़ते जाता है, depending upon the size and कारीगरी के ऊपर. हम्म
स्टार्टिंग प्राइस है अ, क्या?
स्टार्टिंग दो हज़ार से स्टार्ट होता है.
दो हजार से कौन सा मंदिर या?
तो हाँ है.
हाँ, स्टार्टिंग प्राइस हमारा दो दोन हजार पासून स्टार्टिंग प्राइस आहे.
पंद्रह सौ, पंद्रह सौ पंद्रह सौ ये है.
अच्छा, पंधरा सौ. ये अ, अच्छा, हा वाला जो देवारा तुम्हाला, हा देवाराच आहे ना?
हाँ.
हा हा देवाराच आहे. हा पंधराशे पासून स्टार्ट आहे. तर स्टार्टिंग प्राइस आपण बघतोय अगोदर आणि त्यानंतर अ, भरपूर शेपमध्ये, वेगवेगळ्या शेपमध्ये ग्लासेसचे असे देवघर सुद्धा आहेत. तर त्यांची प्राइस सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर पंधराशे चा अगोदर आपण बघितला, आता दोन हजारचा अ, कुठला आहे?
दोन हजारचा हा तुम्हाला भेटू शकतो.
हा मिरर. अच्छा, हा वाला देवघर आहे. ओके, याची साईज काय असेल?
साईज ह्याची नऊ इंच बाय बारा इंच, बारा ते चौदा इंच.
अच्छा, बारा ते चौदा इंच एवढे. ओके, तर ह्या सगळ्या अं, देवघर आहेत. मी बा दुसऱ्या साईडने तुम्हाला दाखवेलच त्या साईडनी. ते लेंथ कुठपर्यंत आहे, म्हणजे आपली साईज कशी आहे, म्हणजे स्टार्टिंग छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत कशी, मोठ्यापर्यंत कितीपर्यंत आहे?
लेंथ तुम्हाला सहा इंच,
आता ही सहा इंच आहे.
हा नऊ इंच.
नऊ इंच आणि नऊ इंचापासून ते
नाइन, बाद में कस्टमाइज करवा सकते हो आप, आपको जो साइज चाहिए उसके हिसाब से।
अच्छा, म्हणजे कस्टमाइज करून मिळेल, जेवढ्या साईजचं पाहिजे किंवा डिझाईन पाहिजे वेगवेगळ्या, तर तसे तुम्ही करून देऊ शकता त्यांच्याकडे.
हाँ हाँ, डिझाईन.
ओके, तर आपल्याकडे भरपूर मिरर मिरर सुद्धा आहे, म्हणजे देवघर प्लस मिरर ह्या सुद्धा आहे.
हाँ,
तर त्या मिररमध्ये आपल्याला काय स्टार्टिंग प्राइस मिळेल?
मिररमध्ये साईजवरती आहे, तुम्हाला जसं हवं आहे तसं तुम्हाला भेटून.
नाही, मी छोट्यामध्ये तरी स्टार्ट आहे का आपल्याकडे दाखवण्यासाठी आता?
छोटामध्ये आता हे आहे
अच्छा, ही साईज आहे अं, थोडंसं
बारा बाय अठरा, बारा बाय अठरा का साईज है.
बारा बाय अठराची याची साईज आहे आणि तुम्ही बघू शकता याचा लुक थोडंसं चेंज असंच छान डिझाईन मध्ये केलेलं आहे. तर याची प्राइस काय पडेल आपल्याला?
ये सिक्स हंड्रेड.
Six hundred विथ.
हाँ, डिजाइन.
अच्छा, ही सिक्स हंड्रेडला मिळणार आहे हा वाला.
हाँ,
ओके, आणि हे हा जो स्क्वेअर मध्ये केलेला आहे, थोडं डिझाईन पण आहे बाजूला, तर याची काय प्राइस पडेल आपल्याला?
ये साइज है एटीन बाय ट्वेंटी फोर.
अच्छा, एटीन बाय ट्वेंटी फोर याची साईज आहे आणि ट्वेल्व हंड्रेड.
ये एंड प्राइस है ट्वेल्व हंड्रेड.
ओके, म्हणजे बाराशेला आपल्याला हे पडणार आहे. तर खूप छान आहेत वेगवेगळ्या डिझाईन मध्ये, शेपमध्ये. वरचा पण बघा किती सुंदर लुक आहे त्याचा आणि शेप पण खूप छान आहे. ही हा आणि ही लेंथ सेम आहे का?
हाँ, साइज सेम है, इसमें एल ई डी प्राइस डिफरेंस है क्योंकि ये एल ई डी वाला है विथ फॉस्फर लाइट.
हा, प्राइस मध्ये थोडा डिफरंट असू शकतो. ओके, एलईडी लाईट आहे पाठीमागे. याच्यामध्ये एलईडी लाईट नाही आहे का आता?
नहीं, ये डिज़ाइन मिरर है, ये एल ई डी
फक्त डिझाईन आहे. ओके, आणि त्याची काय प्राइस पडेल मग?
ये है fifteen hundred.
Fifteen hundred,
हाँ, same size eighteen by twenty eight, two twelve by eighteen.
twelve by eighteen.
हाँ,
Okay, तर वरती पण बघा ब्लॅक शेपमध्ये स्क्वेअरमध्ये छान आहे, रिट्रँगल. आणि हा सुद्धा बघा, वाव, खूप सुंदर आहे. याच्यामध्ये लाईट्स वगैरे आहेत.
लाइट ट्रिपल लाइट है.
अच्छा, एलईडी लाईट मध्ये अं, तीन याच्यामध्ये आहे का?
हाँ, थ्री लाइट है, off white, warm white and दोनों का मिक्स.
ओके, ऑफ व्हाईट पण आहे आणि हे बघ, वा वा, किती छान सुंदर दिसतंय.
वार्म वाइट. इसमें आप लॉन्ग प्रेस में लाइट डिम ब्राइट.
लॉंग म्हणजे प्रेस लॉंग कर केलं की चेंजेस होते त्याचे.
हाँ हाँ, लाइट डिम ब्राइट दोनों.
अच्छा, ब्लिंक होतो, डिम सुद्धा होतो आणि ब्राईट सुद्धा होतो. म्हणजे असे तीन याच्यामध्ये हे एलईडी लाईट्स लावलेले आहेत. आणि याची प्राइस काय पडेल आपल्याला?
हे साईज वरती आहे. आता याची एकवीस बाय सिक्स थाउजंड.
सहा हजारला हा आपल्याला पडणार आहे. बरं, आता आपण हे सहा हजारला जस्ट म्हणतोय, पण याची प्राइस थोडी कमी होईल? प्राइस कम हो जाएगी ना इसका?
हाँ, वो हो.
अ, अच्छा, म्हणजे प्राइस तुम्हाला कमी होणार आहे. अ, तर मी जे प्राइस सांगते त्यापेक्षा थोडं डिस्काउंट तुम्हाला इथे मिळणार आहे. तर भरपूर व्हरायटी आहेत ग्लासमध्ये प्लस देवघरमध्ये सुद्धा. तर तुम्हाला मी वेगवेगळ्या याच्यामध्ये दाखवते. आणि हे काय म्हणजे आता हे बाजूला आपण अ, हे बघतोय.
हे भगवान के फ्रेम्स है एल ई डी में.
अच्छा, हे फ्रेम आहे.
ये गणपति भगवान,
एलईडी लाईटच्या याच्यामध्ये फ्रेम केलेली आहे आणि अ, वरती गणपतीचं आहे आणि वरती याच्यामध्ये सुद्धा लाईट आहे की सिंग असंच आहे?
गणपति भगवान. हाँ, लाईट आहे त्याच्या अं, हाँ.
असेच प्रकार लाईट आहे ना वरती? ओके. आणि गणपती बाप्पा पण छोटासा आपला लाडका गणपती, ते सुद्धा.
गिफ्ट देणार है किसी को
ओके, गिफ्टिंग, हा रिटर्न गिफ्ट वगैरे तुम्हाला कोणाला द्यायचं असेल तर अशा प्रकारे खूप छान आहे देव बाप्पा आपला. आणि छान असे एलईडी लाईट वगैरे सगळ्यांना लावलेली आहे. तर प्रत्येकाची प्राइस वेगळी आहे. गणपती बाप्पा आपल्याला क्या- काय साईज आहे याची आणि काय आपल्याला पडेल?
ये साइज है eighteen by twenty four.
Eighteen by twenty four.
हाँ, प्राइस है twenty five hundred.
Okay. आणि अच्छा, कितना?
Twenty five hundred.
Twenty five hundred.
हाँ, उसमें तो हाँ, साइज कस्टमाइज है, अवेलेबल है.
Okay. याच्यामध्ये साईज मिळेल ना आपल्याला? म्हणजे कस्टमाइज त्यांना, अच्छा, लहान मोठी करायची असेल तर ते आपल्याला आणि त्यानुसार आपल्याला अं, पैशाचं सुद्धा हे करू शकतो आपण.
हाँ हाँ
ओके. तर इथे गणपती बाप्पा ऐवजी आपण दुसरं हे केलं किंवा दत्तात्रय असतं, स्वामी समर्थ वगैरे असतं, तर ते सुद्धा आपण लावू शकतो.
हाँ हाँ, हो जाएगा.
ओके. अच्छा, तर हे खूप छान आहेत बघा तुम्ही वेगवेगळे मिरर दाखवले. आणि हे वाव, हे बघा किती सुंदर आहे. बॅट अँड बॉल, क्रिकेट जर कोणी प्रेमी असाल अं, तर हे खूप छान आहे. हे अं, कसं आहे हा सेट?
ये आएगा लगभग हज़ार से बारह सौ के रेंज में.
अच्छा, खूप छान आहे.
हाँ,
हजार ते बाराशे मध्ये तुम्हाला हे पडणार आहे. अं, किती सुंदर आहे बघा बॅट पण. आणि हे सगळं मिरर आहे ना पूर्ण?
नहीं, ग्लास है, मिरर, ये मिरर है.
हा, नाही, ग्लास में ग्लास मध्येच आहे बॉल आणि अं, बाकी स्टंप आहे, बॅट आहे आणि खूप छान स्टेज असा केलेला आहे त्यांनी.
इसका ग्लास है. कम.
आणि हजार बाराशे मध्ये हा सेट मिळणार. याच्यापेक्षा मोठा साईज आपल्याला मिळेल का?
हाँ,
मोठा साईज सुद्धा आपल्याला मिळेल ना? ओके, छान आहे, मस्त. आणि हे बघा इथे पण, आणि इथे हा क- हे कसं आहे, म्हणजे काय लावलं इथे कलर?
ये ग्लास है, कलर ग्लास है.
कलर ग्लास आहे ना तो? आणि याची काय प्राइस पडेल? हे पण छान आहे साईज.
ये साइज है फिफ्टीन बाय ट्वेंटी वन.
अच्छा, fifteen by twenty one.
हाँ, ये आएगा four five thousand.
Five thousand.
हाँ, L E D का.
Okay. अच्छा, आणि अ, याच्या व्यतिरिक्त आणखी तुम्ही काय काय करता? म्हणजे बाथरूमच्या याच्यामध्ये हे असतं किंवा वेगळे आणखीन काय ग्लासमध्ये किंवा आणखीन ग्लासेसमध्ये काय आहे तुमच्याकडे वेगळे आणखी?
ग्लासेस में ये डिज़ाइन वाले रहते हैं, डिज़ाइन है ये सारी ग्लासेस पे जो आप कर सकते हो.
अच्छा, विंडो विंडो अच्छा,
विंडो वाले ये.
डिझाईन पण बघा, ग्लासमध्ये पण छान आहे, याच्यामध्ये पण विंडोज मध्ये पण मस्त आहे. वा, याच्यामध्ये पण कस्टमाइज करून देऊ शकता ना तुम्ही डिझाईन?
हाँ, कस्टमाइजेस अवेलेबल है सब.
ओके ओके, वाव, खूप सुंदर. याच्यामध्ये डिझाईनचं हे काय पडेल? म्हणजे ल- याची लेंथ आहे हे अं, खूप मोठी हे आहे.
अ, ऐसे प्राइस तो इसका ऐसे पता नहीं चलता क्योंकि हर एक का डिफरेंट डिफरेंट प्राइस रहता है, क्योंकि प्रोसेस हर एक में अलग यूज़ होता है.
साईज हा डिफरंट राहतं, बरोबर बरोबर.
इसके लिए उसका जो जैसा जिसका नीड है उसके हिसाब से हम लोग प्राइस उनको ये बता सकते.
हां हां बता देते. ओके, तर इथे पण छान आहे शेपमध्ये, वेगळ्या शेपमध्ये मिरर.
हा थोडा वेगळा वाटतो, म्हणजे याचं हे आहे ना,
हाँ, इसमें मोल्डिंग किया हुआ है, बेवलिंग बोलते हैं हम लोग।
अच्छा, मोल्डिंग केलेली आहे. आणि लेंथ याची काय असेल?
Eighteen by twenty four
Eighteen by twenty four. आणि प्राइसमध्ये पण Same प्राइसमध्ये त्यांना.
price same. हाँ, सेम प्राइस, सेम रेंज।
याच्यामध्ये डिझाईन तुम्हाला हवं असेल, मी अगोदर दाखवले त्यामध्ये हे वेगळे डिझाईन्स आहेत.
हाँ,
इथे पण हा एक वेगळा डिझाईन आहे, छान आहे मस्त सर्कलमध्ये.
हम्म।
हा एक आहे हाफ याच्यामध्ये आणि हा सुद्धा, असे बरेचसे आहेत. आणि इथे पण बघा किती सुंदर आहेत. हे सगळं त्या रेंजमध्येच येणार आहेत आणि प्लस तुम्हाला वेगवेगळे कस्टमाइज सुद्धा करून मिळणार आहेत. आणि पाठीमागे पण ते आपल्याला ओम दिसतोय, ते कसलं आहे?
वो मिरर पे एक बैक पेंट का डिजाइन किया हुआ।
मिररवरतीच केलेलं आहे, पेंट केलेलं आहे का तो तसं?
हाँ, बैक पेंट किया हुआ प्रोसेस।
अच्छा. आणि हे बघा इथे बाजूला तुम्ही बघू शकता, हा पण गौतम बुद्धांचा. आणि हे किती सुंदर सुंदर पेंट केलेलं आहे, मिररवरतीच हे सगळं केलेलं आहे. हे ओमचा छान आहे मस्त.
हम्म
याच्यामध्ये पण वेगळी डिझाईन आहे वेगळी मध्ये ना.
हाँ, ये डिजाइन।
याच्यामध्ये एलईडी लाईट लागतात सगळ्यामध्ये.
हाँ, एल ई डी है, same triple light and dim bright दोनों दोनों ऑप्शन अवेलेबल।
okay, दोनों ऑप्शन आहे. या सगळ्यांमध्ये ऑप्शन आहे सगळ्यांमध्येच ना. ओके.
शेप कौन सा दूसरा चाहिए तो आपको बना के मिल जाएगा।
अच्छा, शेप पण आपल्याला कस्टमाइज करून मिळणार आहे. मग बघा तुम्ही हे बाजूचा बघा, बाजूचा सुद्धा तसंच आहे. हा आहे तो एक वेगळा डिफरंट आहे. हा बघा या साईडला मी दाखवते, तर इथे सुद्धा हा मिरर थोडा वेगळा आहे, याचा शेप थोडा वेगळा आहे ना, डिफरंट.
हाँ, Different shape.
आणि याच्यामध्ये लाईट सुद्धा बघा, तुम्ही बघ डिझाईन बघत असाल तर डिझाईन पण खूप छान असं केलेलं आहे. म्हणजे एक साईडला स्टँडिंग पोझिशन मध्ये आहे, तर थोडंसं बाजूला बघितलं तर वेगळा शेप दिलेला आहे. आणि याची प्राइस काय पडेल आपल्याला, काय लेंथ मध्ये असेल हा?
ये साइज है twenty one by twenty four and
अच्छा, twenty by twenty four मध्ये, twenty one by twenty four मध्ये
twenty one by twenty four जाता है फाइव थाउजेंड।
फाय थाउजंड मध्ये. ओके, वाव, छान आहे.
इसमें जो पीछे है वो स्मॉल डायमंड का जो रहता है वो यूज़ किया हुआ है और फ्लूटेड ये एक अलग ग्लास आता है वो लगाया, उसके ऊपर मिरर पेस्ट किया और वो पीछे से पूरा पैकिंग एंड प्रोफाइल किया लुक के लिए, ताकि वॉशरूम में भी आप लगा सकते हो तो पानी का कुछ टेंशन नहीं रहता,
अच्छा, हाँ हाँ, लुक, हाँ अच्छा, पाणी नाही, पाणी से खराब नाही होता ना?
नहीं प्रॉब्लम नहीं आएगा क्योंकि पूरा पैक किया हुआ है।
अच्छा, म्हणजे पूर्ण पॅक केलेलं आहे. म्हणजे तुम्ही वॉशरूम मध्ये बा-, बाथरूम मध्ये सुद्धा लावायचं असेल तर त्याला पाण्याचं अजिबात काही, अं, हे होणार नाही, तर तसं कोटिंग त्याला लावलेलं आहे, पॅकिंग केलेलं आहे पूर्ण. आणि छान आहे, वेगळ्या शेपमध्ये, डिझाईनमध्ये, किंवा याच्यापेक्षा आणखी व्यतिरिक्त तुम्हाला हवं असेल तर ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवते मोठा Devghar. हा याची लेंथ बघा आणि प- अगोदर आपण डिझाईन बघूया. डिझाईन बघा किती सुंदर मिररमध्ये, तेही इतकं छान रेखीव आणि लाईट कलर लाईटमध्ये किती सुंदर केलंय. आणि याच्यामध्ये सुद्धा एल ई डी, आतमध्ये एल ई डी लाईट लावलेली आहे. स्पेस पण चांगला आहे. अं, त्याचे स- हे पण छान आहेत मस्त. आणि याची काय लेंथ आणि काय प्राइस पण पडेल आपल्याला?
इसकी लेंथ है twenty one inches.
Twenty one.
हाँ, हाइट है थर्टी थर्टी टू के आसपास, ट्वेंटी सेवन थर्टी के आसपास.
ओके. अच्छा, ओके.
ये जाता है अराउंड सिक्सटीन थाउजेंड के.
Sixteen thousand.
हाँ,
ओके, वाव, मस्त, खूप सुंदर आहे. खूप मोठा आहे अगदी असा हा स्पेस, जागा वगैरे पण स्पेस चांगला आहे याला. अं, याला ड्रॉवर वगैरे किंवा असं तुम्ही नाही करू शकत का? याला काही करू शकता?
ड्रॉवर वॉर आ सकता है, वो कस्टमाइज करके ड्रॉवर भी, हाँ नीचे ड्रॉवर चाहिए तो ड्रॉवर भी मिल जाता
ड्रॉवर प्लेट वगैरे देऊ शकता ना तुम्ही? अच्छा. आणि काही काही देवघरांना ना पुढे असं हे असतं, म्हणजे काय म्हणतो आपण, लॉकचं सिस्टीम असते अं, किंवा दरवाजे वगैरे आपण म्हणतो दरवाजे, हा दरवाजे वाईज.
है. लॉक या फिर दरवाजा, हाँ वो भी अगर आपको चाहिए तो वैसा भी बना के मिल सकता है. वो दरवाजे के ऊपर अगर आपको ओम या फिर वैसा कुछ डिजाइन चाहिए तो डिजाइन भी आ सकता है.
हा डिझाईन वगैरे राहता आहे ऊपर, डिझाईन पण लावून देऊ शकता तुम्ही.
हाँ, दरवाजा आपका नीचे ड्रॉवर,
ओके. आणि हे सगळं मिररमध्ये येणार? मिररमध्येच आपण सगळं ग्लासमध्येच करून देणार ना सगळं?
हाँ ग्लास में, ग्लास, total glass
okay okay. पूर्ण ग्लासमध्ये तुम्हाला याच्या व्यतिरिक्त सुद्धा डिझाईन हवे असतील किंवा वेगळं पॅटर्न तुम्हाला हवं असेल की याला ड्रॉवर, प्लेट्स किंवा याच्या आतमध्ये ज्या पा- पायऱ्या असतात त्या सुद्धा, पायऱ्या सुद्धा मिळतील ना आपल्याला? पायऱ्या, स्टेप राहते.
स्टेप, हाँ स्टेप भी आपको बना के मिल सकते हैं.
हा हा, ते सुद्धा देऊ शकता ना तुम्ही?
हाँ,
ओके. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला देवघरामध्ये ग्लासचं पूर्ण ब- बनणार आहे आणि त्याची प्राइस तुम्हाला जसं तुम्ही डिझाईन करणार तसे त्याची प्राइस वाढणार.
टोटल ग्लास में हो सकता
तर अशा प्रकारे जर नुसतं साधं सिम्पलमध्ये हवं असेल तर ते सुद्धा आहे, डिझाईनमध्ये पाहिजे असेल तर ते सुद्धा आहे. याच्यामध्ये एल ई डी लाईट लावलेली आहे पाठीमागे. आणि हे काय प्लेट्स आहेत का?
है. हाँ, बहुत लोगों को भगवान थोड़े ऊपर रखने रहते हैं, तो ये ग्लास के डिस्क है जिस जो आप ऐसे रख सकते हो और भगवान को मतलब इसके ऊपर रख सकते हो ऐसा.
अच्छा अच्छा अच्छा. हाईट वाढवायची असेल ना तर हे ग्लासचा उपयोग होतो.
तो स्टेप्स रख सकते हो आप या फिर ये रख सकते
स्टेप्स. ओके ओके आणि डिझाईन मध्ये तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. मध्ये ओम लिहिलेला आहे, बा-, बाजूला असं लिफ्टचं छान डिझाईन केलेलं आहे आणि त्याचे स-, हे बघसाल तर किती सुंदर आहे ते.
हो. पप्पा पाड़े चाहिए, पप्पा बारे
हा, हे मस्त केलेलं आहे, छान, खूप सुंदर केलं. आणि बाजूचा सुद्धा तसंच आहे. तर शुभलाभ लिहिलेला आहे, मध्ये एल ई डी लाईट लावून ओम केलेला आहे, डिझाईन विथ डिझाईन आहे. आणि हा सुद्धा शेप मी अगोदर सुद्धा तुम्हाला दाखवला, त्याच शेपमध्ये हे सुद्धा येणार आहे. तर याच्यामध्ये डिफरंट तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डिफरंट सुद्धा करू शकता. आणि वेगवेगळे पॅटर्न, वेगवेगळे डिझाईन आज आपण एक्सप्लोर करतोय. छान, अगदी छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळे मिरर आपण बघितलेले आहे. आणि ते मागे काय आहे, श्री स्वामी समर्थच आहे की नाही?
ये
हे ते पण ग्लासमध्येच आहे ना?
नहीं, ये पीछे का जो है वो ग्लास में है और जो आगे जो डिज़ाइन है वो रेजिन में किया हुआ है।
रेज्यूम में मतलब कैसा?
हाँ, उसका डाई रहता है तो उसमें वो पूरा मोल्डिंग आता है और वो बाद में उसके ग्लास के ऊपर चिपका देते हैं वैसे।
अच्छा अच्छा,
ये शत्रुंजय तीर्थ है जैन।
डेकोरेशनसाठी किंवा होम डेकोरेशनसाठी सुद्धा तुम्ही ते वापरू शकता. फ्रेम आहे. आणि अं, याची प्राइस काय पडेल आपलं? काय लेंथ आहे याची पण?
इसकी साइज है thirty thirty by thirty six की, thirty inch by thirty six, नहीं ट्वेंटी फोर बाय थर्टी की।
okay
और ये अराउंड रेंज में आता है, डिफरेंट करता है, रेंज रहेगा इसका around seven to ten thousand के बीच में ऐसा रेट।
ओके, छान, मस्त. वरती सुद्धा बघा, खूप सुंदर सुंदर आहे. आणि हे पालिताना तीर्थ म्हणजे अब ये तीर्थ ऐसा आपने खुद बनाया है ये भी?
हाँ, ये हैंड पेंट था, बनाया था बहुत जब नया नया स्टार्ट किया था।
अच्छा, हाँ हाँ हाँ, मस्त. आणि हा अं, काय टायमिंग आहे तुमचा?
टाइमिंग है Monday to Saturday around ten to nine eight thirty,
Ten to nine thirty,
ten to eight thirty, morning ten to night eight thirty Monday to Saturday, and Sunday को है इलेवन टू वन।
eight thirty, eight thirty. अच्छा, ओके. कस्टमर करने के लिए आपका नंबर और आपका दुकान का एड्रेस पूरा है.
तो मेरा शॉप का एड्रेस है shop number one, Rahalkar building, Old Bombay Road, near Wadia Hospital, जो आप इधर से hardly by walkable Wadia hospital से, हाँ, सेंट जॉन स्कूल भी है नज़दीक में, और टेम्बी नाका लोकेशन का ठाणे वेस्ट।
वाडिया हॉस्पिटल. हाँ,
और नंबर, मेरा नाम है हर्ष जिवावत, कॉन्टैक्ट नंबर है seven nine seven seven five two zero nine double three.
हो, okay, thank you sir, खूप छान का अ, हे सपोर्ट केल्याबद्दल.
Thank you.
आणि तुमचे जे ग्लासेस आहे ग्लासचे किंवा आणखी मिरर वगैरे आहे आणि तुम्ही ग्लासपासून तुम्ही छान देवघर वगैरे रेडी केले आहे. हे पण हे फ्रेम सारखं आहे का
क्या
हे?
ये ये हाँ, ग्लास के पिलर्स रहते हैं, हाँ वैसे वो डिजाइन ये इधर है
पिलर्स. अच्छा, तर अशा प्रकारे खूप सुंदर सुंदर इथे व्हरायटी आहे. मिरर सुद्धा तुम्ही बघू शकता, तिथे खूप छान केलेला आहे. आणि वाव, ये
पैनल। ये वॉल अगर किसका सिर्फ ब्लैंक रहता है, कुछ करना रहता है तो ऐसे वॉल पे पैनलिंग कर सकते हो।
हाँ हाँ हाँ, अच्छा
टोटल आदमी आके टेस्टिंग वेस्टिंग मेजरमेंट्स, जैसा साइज डिजाइन चाहिए वैसा करके पूरा टोटल कंप्लीट वर्क करके हम लोग दे देते।
अच्छा, हाँ, साईज, हाँ साईज दे दे सकते. ओके, तर वरचं पण बघू शकता, खूप छान आहे हँगिंग. आणि हे हँगिंगचं पण आहे का असं?
हाँ, हैंगिंग मिरर है,
हँगिंग मिरर पण आहे, ते बघा, त्या साईडने मी दाखवते, तिथे पण आहे मिरर. ते
आप घुमा सकते हो।
मुव्हिंग होतं.
हाँ, घुमा सकते हो।
अच्छा, मुव्हिंग मुव्हिंगमध्ये आहे, फिरवू शकतो आपण असं. ओके, छान आहे, मस्त. आणि पाठीमागे सुद्धा तो पण एक मिरर छान.
हम्म.
आणि हे- हा पण ग्लास पेंटिंग पूर्ण केलं आहे ना?
हाँ.
गणपती बाप्पा. आणि याच्या लाईट्स वगैरे आहे की फक्त हे असंच आहे?
नहीं, ऐसे ही लाइट्स.
असं- असंच आहे ना?
हाँ.
ओके. खाली पण वाव, छान आहे, मस्त आहे. गणपती बाप्पा. आणि हे सुद्धा ग्लास मध्येच आहे ना पूर्ण?
हाँ.
ओके. आणि हे काय पिल्लर आहे की काय म्हणजे?
ये
हे वाला?
वो कंपनीज, जो कंपनीज के साथ हम लोग का टाई अप रहता है, तो उनका ये सैंपल्स है ग्लास.
हाँ हाँ सैंपल है क्या वो?
हाँ, ग्लास का सैंपल्स.
अच्छा, ग्लास का सॅम्पल आहे तो.
हाँ.
ओके. त्याच्या प्रकारे हे खूप छान छान व्हरायटी आहेत. दादा नंबर सुद्धा दिला आहे, ऍड्रेस वगैरे तुम्हाला सगळं सगळं सांगितलेलं आहे. कस्टमाइज सुद्धा करून मिळतं आणि कमी प्राइसमध्ये तुम्हाला इथं अवेलेबल मिळणार आहे. आणि यांचा टायमिंग सुद्धा सांगितलं आहे दुकानाचा.
हम्म.
तर अशा प्रकारे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, दादाने नक्की कॉल करा. आणि अशा प्रकारे तुम्हाला वेगवेगळे होम डेकोरेशनसाठी किंवा ग्लास या अं, देवघर सुद्धा तुम्हाला हवे असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून यांच्याशी बोलू शकता. तर thank you दादा, thank you.